SANGLI शहरातून तीन दुचाकी चोरट्यांनी लंपास केल्या. फिर्यादी प्रकाश दत्ता गडगे, राहणार इंदिरा कॉलनी, जगदाळे प्लॉट, संजयनगर यांनी दिनांक 28 फेब्रुवारी रोजी सकाळी त्यांची दुचाकी SANGLI कोल्हापूर रस्त्यावरील रॉकेल लाईन येथील TC Shah यांच्या कार्यालयाच्या बाहेर लावली होती. चोरट्यांनी दुचाकीचे कुलूप तोडून ती लंपास केली. दुसऱ्या घटनेत संग्राम दिलीप साळुंखे यांनी त्यांची दुचाकी SANGLI कोल्हापूर रस्त्यावरील पिंक पॅलेस अपार्टमेंट समोर लावली होती. दिनांक 29 फेब्रुवारी ते 1 मार्च या कालावधीत चोरट्यांनी दुचाकी लंपास केली. तर तिसऱ्या घटनेत रेश्मा शशिकांत शेवते, राहणार आकाशवाणी केंद्रानजीक, सुभाषनगर, SANGLI यांची दुचाकी दिनांक 29 रोजी सायंकाळी 8च्या सुमारास स्वामी समर्थ मंदिर परिसरातून चोरट्यांनी लंपास केली. पोलिसांनी चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.